श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. अनुभव सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात पहिले तुमचे मनपूर्वक आभार, कारण प्रत्येक जण इथे आपले व्हिडिओ खूप छान प्रतिसाद देत आहे, शेअर पण जास्त करत आहे आणि सबस्क्रायबर पण खूप छान वाढत आहे, त्यासाठी सगळ्यात पहिले धन्यवाद. चला तर आता सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो वाशिम येथील गजानन जनार्दन सानप या दादांचा आहे. तर दादा सांगतात का अनुभव सांगण्याचं जे काही तात्पर्य आहे ते म्हणजे आज जे ते सुखी आयुष्याची अशी सुरुवातही होऊ शकते हे कळालं, या अनुभवातून कळालं. बऱ्याच वेळा काय होते की आपण काही गोष्टी ज्या ते मनासारख्या घडल्या नाही की लगेच चिडचिड करायला चालू करून देतो किंवा त्या देवाला सुद्धा आपण कधी कधी चिडचिड करून देतो की तू असंच केलं, तुला समजलं नाही का. परंतु आपल्यापेक्षा जे ते भक्ताची काळजी भगवंताला असते हे या अनुभवातून परत एकदा सिद्ध झालेलं आहे. कारण आपल्यासाठी काय योग्य आहे आपल्याला कळत नाही किंवा कोणती वेळ योग्य आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही, परंतु भगवंताला माहिती असतं किंवा भगवंत कधी कधी आपल्या बाजूने निकाल सुद्धा लावत नाही, कारण त्याला माहिती आहे की यापेक्षा चांगलं जे आहे ते तुझ्यासाठी पुढं ठेवलेलं आहे, त्यामुळे हे जर सुटलं तुझ्या हातातून तरच पुढचं तू हातात घेऊ शकणार आहे. म्हणून ती वेळ किंवा ती गोष्ट आपल्याला त्यावेळेला भगवंत देत नाही, परंतु आपल्याला ते समजत नाही, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की देव हा आपल्यासोबत नाही. परंतु ज्यावेळेला आपण देवाची भक्ती करायला चालू करून देतो किंवा देवाचं म्हणजे की नामस्मरण चालू करायला देतो त्यावेळेपासून तो भगवंत आपला हात हा घट्ट पकडून ठेवत असतो. सोडण्याचं काम तर फक्त मनुष्य स्वतः करत असतो, देव कधीच भक्ताला सोडत नाही. किती जरी गोष्टी झाल्या तरी तो काही वेळानंतर त्याला विनवणी केल्यानंतर किंवा तळमळीने जे आहे ते त्याच्या पुढे आपण नाक घासल्यानंतर जे आहे ते भगवंत आपल्याला कितीतरी गोष्टी हा देत असतो. आणि ज्या काही आयुष्यात गोष्टी घडत असतात ते आपले कर्म असतात, आपण स्वतः केलेले विचार असतात, त्यामुळे तेच आपल्या पुढं परत परत येत असतात, परंतु आपल्या हे लक्षात येतच नाही आणि आपण सगळा दोष जे आहे ते देवाला देऊन देतो. परंतु हा अनुभव जेव्हा आपण ऐकू त्यावेळेला आपल्याला लक्षात येते की खरंच परिस्थितीनुसार जर भगवंताने आपल्यासाठी योग्य निर्णय दिला नसेल तर त्यापेक्षा काहीतरी चांगलं आपल्याला भगवंताला द्यायचं असेल, म्हणून इथे आपल्याला तो बाजूने उभा राहिले नाही एवढं पण समजून घ्यायचं. म्हणजे जी काय परिस्थिती आली त्या परिस्थितीला आपण खंबीरपणे तोंड पण देऊ शकतो आणि पुढच्या जो आहे तो निकालात आनंदात जे आहे ते आपण साजरा करू शकतो. तर दादा सांगतात की त्यांचे लग्न जे आहे ते कामठी येथील एका मुलीशी झाले होते आणि ती पनवेल येथे MSCB मध्ये नोकरीला सुद्धा होती, त्यामुळे त्यांना पनवेलला जाणं जरुरी होतं, म्हणजे जाणं येणं चालू राहायचं. आणि जे दादा होते ते अंधेरीत एका प्रिंटिंग प्रेसमध्ये नोकरीस लागले होते, परंतु त्यांच्या दोघांमध्ये काही घरगुती कारणामुळे जे आहे ते नेहमीच काही ना काही भांडणं होत होते, त्यामुळे त्यांचा पत्नीशी पटत नव्हतं. किरकोळ कारणं राहायची, असं काही नाही खूप मोठं, परंतु काही ना काही चालूच राहायचं. आणि त्या भांडणामुळे मग काय झालं की आता कोणती गोष्ट जास्त जर होत गेली तर मानसिक हा त्रास होतच असतो. तसाच दादांच्या बाबतीत होत होता. त्या भांडणामुळे त्यांची मानसिक स्थिती जी आहे ती बिघडत चाललेली होती. परंतु बघा, देवाला जे ती काळजी सगळीच असते. त्याच काळामध्ये जे ते पनवेल ते अंधेरी या रोजच्या लोकलच्या प्रवासामध्ये त्यांचे 3 चांगले मित्र पण झाले होते. म्हणजे कसं आहे, एकीकडे जर भगवंत दुःख देत असेल तर दुसरीकडे थोडासा सावरण्याचा सुद्धा प्रयत्न तो वेळोवेळी करत असतो. जर ते संकेत आपल्याला समजले तर त्या दुःखाचंच आपल्याला काहीच वाटत नाही, परंतु तिथेच आपल्याला थोडंसं जे आहे ते गोंधळ होतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याला जे आहे ते खूप मोठे संकट यायला लागले असं मनाच्या मनात वाटत होतं. आणि बघा याच काळामध्ये जे ते दादा सांगतात की एक दिवस त्यांच्या पत्नीचे आणि त्यांचे जे ते कडाक्याचे भांडणं झाले होते. त्यांना काही सुचत नव्हते. भांडणं एवढं होतं की त्यांना मग त्या दिवशी कामात जाण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. असं वाटायचं की काहीतरी करून घेऊ, परंतु घरात जर राहिलं तर अजून भांडणं वाढणार किंवा जो काही ते त्रास वाढणार, त्यामुळे मग ते कामास निघाले. आणि कामाला निघाल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये मग खूप विचार यायला लागले होते की आता किती दिवस चालणार, कसं होणार, या गोष्टीचा शेवट काय, हे तर आता समजून घेणं शक्यच नाही, असं तसा असंख्य विचार त्यांच्या मनामध्ये यायला लागले होते. आणि बघा त्यांनी मग त्या दिवशी ठरवलं सुद्धा होतं की वाशी स्टेशन सोडल्यानंतर जी खाडी लागते त्या खाडीमध्ये उडी टाकून स्वतःला संपवून टाकायचं, म्हणजे टोकाचा निर्णय घेण्याचा त्यांनी त्यावेळी ठरवलं होतं. परंतु कुठंतरी स्वामींची जी भक्ती त्यांच्या आडवी येत होती किंवा स्वामींचं जे काही ते नियोजन यापेक्षा वेगळं होतं, त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी या वेगळ्याच घडल्या. मग बघा त्या दिवशी जे आहे ते गाडीत जाताना, ट्रेनमध्ये जाताना ते मित्राशी सुद्धा जास्त बोलले नाही, म्हणजे काहीतरी बिनसल्यासारखं जाणवलं त्यांच्या मित्रांना सुद्धा. आणि दादा सांगतात की पण काय माहीत कुणास ठाऊक त्यांची जी मनस्थिती होती ती बहुतेक त्यांना समजली असेल, कारण रोजच्या गप्पा, रोजचं जे काही ते व्यवहार आणि अचानक जो सगळा बंद झाला तर लक्षातच येतं. आणि मित्र चांगले झाल्यामुळे त्यांना एकमेकांच्या भावना या समजत होत्या आणि त्या दिवशी बहुतेक तसंच झालं म्हणून का काय माहीत त्यांनी जे ते दादांना अजिबातच एकटं सोडलं नाही, काहीतरी बोलण्याचा प्रयत्न त्यांच्याशी करत होते. आणि बघा वाशी स्टेशन गेल्यानंतर दादा उठले आणि उठल्यानंतर तर बघा महाराजांना ही गोष्ट जसं काही माहितीच होती, त्यामुळं ते सांगतात की माझे मित्रसुद्धा त्या दिवशी माझ्यासोबतच उठले आणि दरवाजाजवळ येऊन थांबले आणि त्यांनी मला जसं काही त्यावेळेला ते मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला, काहीतरी गोष्टी ते गुंतून ठेवलं, म्हणजे मला एका जागेवर असं धरून ठेवल्यासारखं ठेवलं. आणि नेमकं त्या दिवशी तर एकही मित्र कामावर सुद्धा गेला नाही. म्हणजे एवढी गोष्ट आपल्यासाठी दुसरा व्यक्ती करू शकतो, म्हणजे हे नियोजन हे आपलं नसतं तर यावेळी भगवंताचंच नियोजन हे नक्की असतं. कारण त्यांना काय गरज होती माझ्यासाठी कामं मोडण्याची, स्वतः पत्नी तर ऐकत नव्हती, मग हे काय ऐकायला पाहिजे. बघा त्या दिवशी जे ते नियोजन होतं महाराजांचंच काहीतरी वेगळं होतं, त्याप्रमाणे घडलं. आणि त्या दिवशी ते दिवसभर मग माझ्यासोबत राहिले, त्यांनी माझ्यासोबत बोलणं ठेवलं आणि मानसिक आधारसुद्धा त्या दिवशी त्यांनी स्वतः दिला. म्हणजे महाराजांनी त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या असंही म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मग त्यांना थोडा धीरसुद्धा मिळाला आणि ते सुखरूप घरी गेले मग. आणि घरी गेल्यानंतर त्यांनी पत्नीस सांगितले की आता या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या आपण विसरून जाऊ, तू काही कर, आपण आता जे पुढं काय करायचं हे ठरवू असं म्हणून त्यांनी सांगितलं. परंतु पत्नी अजिबात ऐकायला तयार नव्हती. मग त्यांनी सांगितलं की मी नाशिकला जात आहे, जर तुला माझ्यासोबत संसार करायचा असेल तर नाशिकला यावे लागेल.
तशी मी बदलीची व्यवस्थाही केलेली होती असं त्यांनी स्पष्ट तिला सांगून दिलं, कारण ती ऐकायच्या मनस्थितीतच नव्हती. परंतु त्याही गोष्टीमध्ये जे ते दादांच्या पत्नीने त्या गोष्टीला स्पष्ट नकार दिला आणि म्हणाले की तुझं तुझा जा, मी काही तुमच्यासोबत येणार नाही. आणि मग त्या परिस्थितीत दादा जे ते नाशिकला निघून गेले की जाऊ दे आता काही दिवस आपण दूर राहून पाहू काय फरक पडतो का, असं त्यांचं म्हणणं झालं. आणि बघा दादा सांगतात की या काळामध्ये जे ते मग नाशिकच्याच एका मित्राने त्यांना परमपूज्य गुरुमाऊलीविषयी सुद्धा सांगितले होते, कारण महाराजांविषयी थोडंफार माहितीच होतं, परंतु माऊलींविषयी माहिती झालं आणि लगेचच मग त्यांनी काय केलं की ठीक आहे आपण तिथे जाऊ भेटू आणि त्यांना आपला प्रश्न मांडू असं त्यांचं ठरलं. आणि तिथे गेल्यानंतर महाराजांना सॉरी गुरुमाऊलींना जे ते त्यांनी आपली गोष्ट पूर्ण सांगितली, काय झालं काय नाही वगैरे असं सगळं गोष्ट. मग माऊलींनी त्यांना काही सेवासुद्धा दिल्या होत्या आणि काळजी करू नका व्यवस्थित होईल असं सांगितलं, कारण ती वेळ त्यांना पुढं नेण्याची होती. आता प्रत्येक गोष्ट ही उघडून सांगायची नसते, जर त्या त्या वेळा सगळ्या गोष्टी जर सांगितल्या गेल्या तर एक वेळा काय होतं की थोडंसं मनावर प्रेशरसुद्धा येतं. म्हणून बहुतेक माऊलींनी त्या दिवशी जे आहे ते त्यांना सांगितलं की काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. आणि बघा त्यानंतर मग दादांनी सांगितलं की त्यांच्या पत्नीकडे त्यांचे बाकीचे नातेवाईकसुद्धा पाठवले आणि त्यांना सांगितलं की हिला इकडं असे तिची मनस्थिती बनवा की इकडे यावं असं वगैरे. मग परंतु ते सुद्धा करून पाहिलं तरीसुद्धा जे आहे ते त्यावेळेस त्यांच्या पत्नीने नकारच दिलेला होता की ती म्हणाली आता जाणारच नाही, म्हणजे कारण त्या भांडणामुळे डिस्टर्ब सगळं झालं होतं आणि कदाचित त्या गोष्टी त्यांना लांबवायच्या नव्हत्या, त्यामुळे तिने अजिबातच सगळ्या गोष्टीला नकार दिला. त्यानंतर सुद्धा माऊलींनी मग परत एकदा गुरुमाऊलींकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की काही गोष्टी करू नका, काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडायला थोडासा वेळ लागतो, घाबरू नका, तुम्ही जी काही सेवा करताय ती सेवा चालू द्या असं केलं. आणि बघा या गोष्टीला मुळे जे आहे ते ह्या सेवेमुळे मन थोडंसं खंबीर व्हायला लागलं आणि काही गोष्टींचे निर्णय घेणं हे सोपं होत होतं. त्याच काळामध्ये मग असेच दिवस निघून गेले काही आणि त्यानंतर मग मात्र त्यांचं ठरलं की आता आपण शक्य नाही आहे एकत्र राहणं, कारण खूप काळ होऊन सुद्धा जर एकत्र येणं शक्य होत नसेल तर वेगळं राहिलेलं बरं असा त्यांचा निर्णय झाला. आणि मग त्यांनी वकिलामार्फत जे आहे ते नोटीससुद्धा पाठवली आणि ती नोटीस पाठवल्यानंतर त्याचे उत्तरसुद्धा मग तिकडून काही आले नाही, म्हणजे सरळ सरळ होते की तिला जे ते घटस्फोट घ्यायचा होता असं ठरलं. आणि त्यानंतर जे ते कोर्टात केस पण चालू झाली आणि जे काही निर्णय लागायचा तो लागून गेला. परंतु बघा एक गोष्ट जर वाईट घडते तर दुसरीही भगवंताच्या जर मनात असेल तर लगेच चांगलीसुद्धा गोष्ट घडायला वेळ लागत नाही, तसंही दादांच्या बाबतीत घडलं. आणि त्यानंतर जे आहे ते सगळं त्यांचं नील होऊन गेलं, सगळं सेपरेट होऊन गेलं, सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु काहीच दिवस गेल्यानंतर जे आहे ते महाराजांच्या सेवेची अनुभूती जे आहे ते दादांना कशी आली, तर दादा सांगतात की त्या गोष्टीतून तर ते मुक्त झाले आणि ही जेव्हा केस चालू होती त्याच काळामध्ये याचे ते स्वामींच्या सेवेचं फळ म्हणा किंवा स्वामींना माझ्यासाठी काहीतरी चांगलं करायचं म्हणा म्हणून का काय माहीत एक स्थळसुद्धा त्यांच्यासाठी लगेच चालून आलं होतं. बघा, एवढी गोष्ट झाल्यानंतरही दुसरी आपण म्हणतो की एखादी गोष्ट आपण जर इतरांसाठी चांगली करत असेल तर दुसरी भगवंत आपल्यासाठी कुठेतरी चांगलं करत असतोच असतो. हे सुद्धा इथं जे आहे ते नमूद करावं असं वाटतं, कारण तिथे दादा सांगतात की लगेच दुसरं स्थळसुद्धा चालून आलं होतं आणि ते दुसरं तिसरं नसून त्यांच्या मित्राच्या मावस बहिणीचे स्थळ होते आणि त्यांनी स्वतः जे ते लग्नासाठी सुद्धा त्यांना विचारलेलं होतं. मग दादा सांगतात की माझे मायबाप ही दिंडोरीत आहे आणि त्यांनी मला ही परवानगी जर दिली, काही हरकत नसेल तर मी या गोष्टीला पूर्णपणे तयार आहे, असं म्हणून जे ते लग्नाला त्यांनी होकार दिला. आणि बघा, दादा सांगतात की या माझ्या स्थळाविषयी त्यांनी सुद्धा गुरुमाऊलींनाच हा विषय काढलेला होता की हा विवाह करायचा का नाही, तुम्हीच सांगा, तुमच्या शब्दाच्या पलीकडे आम्ही नाही. आणि तिकडून सुद्धा गुरुमाऊलींचा जो आहे तो होकार मिळाला होता. म्हणजे स्वतः स्वामींनी गुरुमाऊलींनीच त्यांचा विवाह जो आहे तो निश्चित करून टाकला होता. आणि एवढं सगळं झाल्यानंतर सगळ्या गोष्टी या सुरळीत या होणारच होत्या आणि तसंच पार पडलं अगदी, कारण महाराजांचं नियोजनच अगदी तसं होतं. माऊलींचं नियोजनच अगदी तसं होतं, फक्त कळायला मलाच उशीर होत होता, त्यामुळे थोडासा त्रास हा सहन करावा लागला. परंतु माऊलींनी जसं सांगितल्याप्रमाणे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे जे आहे ते त्यानंतर आमचा संसार जे आहे ते खूप सुखरूपपणे पार पाडला आणि आनंदात आम्ही आयुष्य जगत होतो. त्यातच एक त्यांच्याच आशीर्वादाने जे आहे ते एक पुत्ररत्नही प्राप्त झाले होते आणि अशा प्रकारे आमचं आयुष्य जे आहे ते सुखी आणि समाधानी झालं होतं. बघा, दादा सांगतात की जीवनातल्या प्रत्येक वाईट प्रसंगातही स्वतःच्या मनाचा तोल ढासळू न देता स्वामी समर्थ महाराजांवरील श्रद्धेने मला जीवनातली नवीन प्रेरणा मिळाली आणि हे फक्त आणि फक्त गुरुमाऊलींमुळे शक्य झालेलं आहे. दृढ विश्वास जर असेल तर भक्तांच्या पाठीशी हा देव नेहमीच उभा असतो आणि उभाच नसतो तर सोबत सुद्धा असतो. फक्त गरज असते ती आपल्या तळमळीने त्यांना समजून घेण्याची आणि त्या काळामध्ये जे आहे ते धीर ठेवण्याची. त्यांच्यावर जर सगळ्या गोष्टी सोपवून दिल्या तर बरोबर ते आपल्याला योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आपल्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त आनंदच घडवून आणतात. हे परत परत मिळणाऱ्या अनुभवातून आपल्याला सिद्ध होत आहे. खरंच अनुभव खूप सुंदर होता आणि यातून आपल्याला कळालंच असेल की आयुष्यात जर काही गोष्टी या अघटित घडल्या किंवा मनाविरुद्ध घडल्या तर तोल न ढासळू देता पुढील जी मिळणारी संधी आहे त्या संधीचा आपण कसा फायदा घेऊ किंवा महाराजांनी आपल्यासाठी यापेक्षाही काहीतरी चांगलं ठेवलेलं आहे याची आपण वाट पाहायची आणि ती संधी बरोबर आणतात जे आहे ते आयुष्य सुखकर करून घ्यायचं हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. अनुभव जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक जास्तीत जास्त करा, शेअर करायला तर अजिबात विसरू नका आणि आपली सात्विक ऊर्जा जी आहे ती इतरांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करूया, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण काही ना काही चांगलंच सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि याद्वारेच आपण स्वामींचं कार्य जास्तीत जास्त इतरांपर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा छोटासा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेली संपूर्ण सेवा स्वामींचरणी अर्पण करूया. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.